जालना विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी 31 जुलै गुरुवार रोजी मुंबई येथील भाजपा प्रदेश कार्यालयात प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत आपल्या शेकडो पदाधिकारी, नगरसेवक व कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही सदिच्छा भेट घेऊन त्यांच्याशी विविध विषयावर चर्चा केली. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचे गुरुवारी जालन्यात आगमन होताच त्यांचे जालना शहरात ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. चंदनझिरा येथे त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने प्रथम स्वागत करण्यात आले असून त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज चौक मोतीबाग येथे फटाके फोडून तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर जालना शहरात मिरवणूक काढण्यात आली. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
माझ्या डोक्यात हे होतच नाही की माझा सत्कार एवढा मोठ्या प्रमाणात होणार आहे. मी गेल्या 4 दिवसापासून भारतीय जनता पार्टीमध्ये जे तयारी केलं आणि मी फार थकलो, मग एक दिवस रेस्ट करून आलो आहे आणि मला माहीत नव्हतं एवढं तामझाम हे लोक करणार आहे. मी कार्यकर्त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
काय संकल्प घेऊन आला नवीन?
हे संकल्प मी बघा, मी परवा जेव्हा सन्माननीय मुख्यमंत्री यांना भेटलो तर समृद्धीमध्ये जे सध्या नांदेड जालना समृद्धीमध्ये ज्या शेतकऱ्यांना मुंबई नागपूरसारखे पैसे भेटत नाही ते एक निवेदन दिलं आणि जालना शहराला कायमस्वरूपी पाणी रोज भेटलं पाहिजे यावर आमची चर्चा झाली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.